गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांना भर बैठकीत तालुक्यातील शेतकऱ्यांनी गाजराची टोपली भेट दिली आहे. गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिले होते ते ते पूर्ण न केल्याने शेतकऱ्यांनी गांधीगिरी स्वरूपात त्यांचा विरोध दर्शवला आहे. 2014च्या निवडणुकीच्या वेळी आमदार बंब यांनी गंगापूर तालुक्याचे टेंभापुरी मध्यम प्रकल्पात पाणी आणण्याचं आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाला 5 वर्ष पूर्ण होत आले असताना अजून देखील आपले आश्वासन पूर्ण न केल्याने शेतकऱ्यांनी टेंभापुरी धरण बचाव समितीचे अध्यक्ष राहुल ढोले यांच्या नेतृत्वाखाली गाजराची टोपली भेट देऊन त्यांच्या कार्याचा विरोध दर्शवला आहे. तर आमदार प्रशांत बंब यांनी गाजराची टोपली स्वीकारत कार्यकर्त्यांना फोटो काढा फोटो असा प्रश्न करत ही गाजराची टोपली आपल्याला का भेट दिली याचे उत्तरही त्यांनी यावेळी दिले.
हा, हे फोटो घेऊन टाका, फोटो घे. यांनी मला टेंबापुरीच्या धरणाच्या बाबतीमध्ये मी जे बोललो होतो त्याच्या बाबतीमध्ये गाजरं मला त्यांनी दिलेले. फोटो घेऊन टाका. धन्यवाद, धन्यवाद. मी ऍक्सेप्ट केले का? ठेवून द्या. हा, हे फोटो घेऊन टाका, फोटो घे. यांनी मला टेंबापुरीच्या धरणाच्या बाबतीमध्ये मी जे बोललो होतो त्याच्या बाबतीमध्ये गाजरं मला त्यांनी दिलेले. फोटो घेऊन टाका. धन्यवाद, धन्यवाद. मी ऍक्सेप्ट केले का? ठेवून द्या.
News15 प्रतिनिधी गुलाब वाघ, गंगापूर.